कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी या छोट्याशा गावात राहणारी सुलक्षणा पाटील ही मराठी, हिंदी अभिनेत्री आज केवळ अभिनेत्री म्हणून काम करत नाही, तर ती एक लेखिका, दिग्दर्शिका, निर्माती आणि स्वतःची निर्मिती देखील सांभाळत आहे. अनेक आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवांमध्ये तिला पुरस्कार मिळाले आहेत. चित्रपटसृष्टीत आल्यावर तिने खूप संघर्ष केला आणि खचून न जाता आपल्या जिद्दीने यश मिळवले. ते यश वाढतच गेले. आम्ही त्यांच्याशी बोललो तेव्हा त्यांनी सांगितले, आत्ताच रील्स इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल दोन हजार पंचवीस मध्ये माझ्या शॉर्ट फिल्म गेट टुगेदर ला आठ पुरस्कार मिळाल्याबद्दल मला खरोखरच सन्मान वाटतो. सर्वोत्कृष्ट लघुपट पुरस्कार गेट टुगेदर सुलक्षणा पाटील, सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार शिवाजी मेस्त्री, सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कैसर खान, सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार दिलीप अबनवे, सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार विशेष ज्युरी राजेंद्र पोळ, सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार वैशाली गुंड, सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार सुनीता इंगळे, सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफी पुरस्कार अभिजित बेनके. तो म्हणाला, माझ्या गेट टुगेदर या चित्रपटासाठी या ओळखीबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. आयोजक आणि ज्युरी सदस्यांना त्यांच्या भावी प्रयत्नांसाठी शुभेच्छा आणि हा पुरस्कार मी माझ्या आई वडील यांना समर्पित करते. माझ्या गेट टुगेदर टीमचे विशेष धन्यवाद आणि अभिनंदन. माझ्या परिवाराचेही आणि गावकऱ्यांचेही खूप खूप आभार.
ते पण हवे आहे. आणि मी फक्त अशी संधीची वाट पाहत होते की हिंदीमध्ये बोलू का? मी संधीची वाट पाहत होते की मला मोठी संधी मिळेल आणि मी खूप यश कमवेल. आणि तीन वर्ष मी अशीच वाया घालवली. पण नंतर लक्षात आलं की संधीची वाट न पाहता आपणच आपल्याला संधी उपलब्ध करायची. आणि मग मी माझ्या गावच्या देवीवर, आई अंबाबाईवर शॉर्ट फिल्म लिहायला घेतली आणि खरंच लिखाणाची ताकद मला आई अंबाबाईनच दिली आणि मी एका रात्रीत ती स्टोरी कंप्लीट केली आणि माझ्या टीमनं मला खूप सहकार्य केलं आणि ते माझ्या पाठीशी उभे राहिले, बळ दिलं. आणि त्याचा पहिला अवॉर्ड मागच्याच वर्षी याच फिल्म फेस्टिवलमध्ये, रील्स इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये घेतला आणि त्याच्यानंतर खूप सारे अवॉर्ड्स मिळवले मी. आणि परत त्याच्यानंतर दोन शॉर्ट फिल्म बनवल्या, त्यांनाही अवॉर्ड मिळवले. पण आज मी गेट टुगेदरची ही शॉर्ट फिल्म बनवली, यामागे एकच होते की वर्षातून एकदा आमच्या टीमनं गेट टुगेदर करायचं ठरवलं होतं. आणि गेट टुगेदर करून फक्त मजा मारून घरी जाण्याव्यतिरिक्त आपण गेट टुगेदर कसा केला पाहिजे आणि आपण कसा करतो त्यातून एक सोशल मेसेज देण्याचा मी प्रयत्न केला. आणि मग माझ्या जुन्या टीमनेही मला सहाय्य दिलं आणि माझी नवीन टीम ही त्यात सहभागी झाली. आणि मी माझ्या टीमचे खूप खूप धन्यवाद मानते आणि त्यांनाही मी त्यांनाही अभिनंदन करते की त्या फिल्मला अवॉर्ड मिळाला. आणि मी ह्या रील्स इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचे तुषार थोरात, थोरात मॅडम यांचेही आभार मानते की त्यांनी आमच्या कलागुणांना, आमच्या सहकाऱ्यांना वाव दिला, संधी दिली आणि त्यांच्या कलागुणांचं कौतुक केलं. Thank you.